जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खुल्ताबाद रत्नपुर येथील पादुका दर्शन सोहळ्यात दुर्बल घटक पुनर्वसन योजनेअंतर्गत सामाजिक उपक्रमात गरजूंना मोफत 24 प्लवराईज मसाला मशीनचे वाटप मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रशांत बंब, आमदार संजनाताई जाधव, माजी उपमहापौर विजय औताडे, मराठवाडा पीठ प्रमुख जयप्रकाश लोणारी आबा, पुणे नाशिक पीठ प्रमुख संजय गाडेकर, जिल्हा निरीक्षक गिरीश कुलथे, जिल्हाध्यक्ष सुरेश गव्हाणे, प्रोटोकॉल सेक्रेटरी सुभाष जोजारे, उपकुलगुरू मधुकर खैरे, माजी नगराध्यक्ष नवनाथ बारगळ यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी रामानंद संप्रदाय छत्रपती संभाजीनगर जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, संग्राम सेना, युवा सेना, भक्तगण यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश के, छत्रपती संभाजीनगर.
आज रत्नपुर तालुक्यामध्ये या पेस सेंटरच्या बाजूला परमपूज्य रामानंदाचार्यजी महाराज, नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आशीर्वादाने जो आज पाद्यपूजन जो कार्यक्रम झालेला आहे, नुसतं पाद्यपूजनच नाही आहे तर अनेक उपक्रम म्हणजे ब्लडपासून तर कोणत्याही संकटाच्या कार्यकाळामध्ये, कारण की महाराजांचं, नरेंद्राचार्यजी महाराजांचं स्लोगनच आहे, म्हणच आहे की दुसऱ्यांना जगवा, म्हणजे आपण जगा आणि दुसऱ्याला जगवा, ह्याच्या सर्व काही जीवनाचा जो सार्थ आहे तो आलेला आहे.
प्रसिद्धी आहे ते आपल्या सर्व प्रोव्हाइड करतील, विनंती ते पूर्ण करतील. पत्रकार बांधवांनी त्यांनी विनंती करतो, टीव्ही चॅनल वाले, वाले सगळ्यांना आपण सहकार्य करूया. पुढील कार्यक्रमासाठी आपण भाग्यवान पती पत्नी निवडणार आहोत आणि खरी उत्सुकता आहे आपण आज कार्यक्रमामध्ये किती मार्गदर्शकता जगद्गुरु रामानंदाचार्य आपल्याला करतात त्याचंही उदाहरण आहे. आपल्या सर्वांच्या वतीने एक भाग्यवान पती पत्नी निवडली जाणार आहे. मी संयोजकांना विनंती करतो, अतिशय लहान एक मुलगा किंवा मुलगी दत्तपीठावरती आणायची आहे.
आणि तुम्ही बघितलं, हजारो हजारो लोक या ठिकाणी सगळे भाविक आलेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
किती चाचण्याचं बॉक्स आहे ते ते बॉक्सही आणलेलं आहे. कॅमेरा आपण दाखवायचं ते
मी सर्वांना विनंती करेल की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण जगून दुसऱ्यांना जगण्याकरता केलं पाहिजे.
लहान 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 मूल किंवा मुलगी आहे.
जसं महाराज यांचं नाणीजी जे स्थान आहे त्या ठिकाणी सर्व भाविक येऊन जगात ज्या ज्या ठिकाणी संकट येतात, मग ते कोणत्याही प्रकारचे संकट असो किंवा आरोग्याचे विषय असो, ते हँडल करतात.
आपल्या सर्वांच्या वतीनं दत्तपीठावरती या लहान मुलीच्या शुभ हस्ते.
तसं सर्वांनी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.